आपही अपर्ड़र हम टती हर stop जोटिता हर जला हम उले मुटी हर कलओः ट्रेकर टपर जर ट execut यह यह expertise डंडया घन अर यह Google यह जिगी जोस हुआ ट्रेसे ग्यारो टोरेह अधिकार्यानी त्याला बोल एका बाजूला सरकार दर्जेपोटी बांधलेली घर नियमित करण्यासाठी प्रयत्नशील आहे आणि शिडको एका बाजूला बांधलेल्या भिंडी थोडंशी कारवाई करत आहे आपण लोकप्रतिनिधी आणि जनतेने हे काम थांबवलेलं आहे काय अपेक्षा शिडको व्यक्त करा शिडकोचा कारभार आज काल नव्हे कित्येक का वर्षापासून त्याच्यावर प्रकल्प रस्त्यांनी भोंगळ कारभार असा एक शिक्का दिलेला आहे तो अधिकारी कुणी असो आजचा असो मागचा असो त्याच्या अवदारचा असू द्या पण शिडकोच्या बरोबर राज्य सरकारनं अनेक वेळा विविध वेळेला म्हणजे दोन हजार दहा साली बारा साली पंधरा साली विविध वेळेला आश्वासन दिली दोनशे मीटर पर्यंतची घरे गुलरची अडीचशे मीटरची घराची आता ह्या सगळ्या याच्यात झाल्यानंतर सुद्धा अजूनही ते चुकटकार्य कर करत असतात पण त्यांचं म्हणणं एक शिडको जात आहे ज्या ऑफिसर इथं आहेत चर्चा केली आम्ही सकाळी आम्हाला समजल्यानंतर की आज आलेले म्हटल्यानंतर आम्ही इथं आलो शिडकोच्या ज्या मशीन चालू होत्या त्या आम्ही बंद केल्या मशीन समोर उभे हो राहिलो आणि आमचा निर्धार आहे की मशीन परत गेल्याशिवाय आम्ही इथून आणणार नाही आणि म्हणून तुम्ही पाहिला असेल आता नुकता गावकऱ्यांनी इथं भजन कीर्तन सर्व सुरू केलं आमची जी आंदोलनाची गाणी आहेत ती सुरू केली हे सगळं असं आहे की आमचा निर्धार आहे का जोपर्यंत ही चोडक कारवाई करत असतील तर ते घरी जायचं नाही इथेच बसून राहायचं आणि अशा पद्धतीने सर्व गावकऱ्यांचा हा निर्धार जो आहे तो निर्धाराने आम्ही पहिल्यांदा इथे बसलो होतो बाजूला आम्ही येऊन त्यांना सांगून मशीन बंद करून पण त्याने पुन्हा मशीन सुरू करण्या जाऊन मशीनच्या समोर जाऊन बसलो आणि एकंदर त्यांचं काम बंद पाडलं आता विरकर साहेब नावाचे शेडकोचे जे अधिकारी आहेत प्रमुख अतिक्रमणचे प्रमुख ते इथ आले का आता आलेले आहेत त्यांच्याशी आता चर्चा आपण केली त्या चर्चेमध्ये त्यांचा एक मुद्दा जो आहे त्यांना मी सांगितलं हे का होत आहे हे तुम्हाला का करावं लागतंय सरकारने अनेक वेळोवेळी प्रकल्प सहन करता असे निर्णय घेतलेले आहेत की त्यांची घरं रेग्युलर करायची दोनशे मीटरपर्यंत अडीचशे मीटर पर्यंतची कसं काय करायचं त्याच्या मेथड ठरलेले आहेत अगदी मी तर दोन हजार सात साली ज्याला विलासराव देशमुख साहेब आपले मंत्री होते मुख्यमंत्री तर त्यावेळापासून तिथं मुद्दा मांडलेला आहे की आपल्याला ही घरं रेग्युलर करण्याच्या दोनशे मीटर अडीचशे मीटरचा जो गाव गावठांच्या बाहेरचा भाग आहे तर सर्वांचा तर त्याच्या बाहेर पेरीफेर रोड टाकावा काय करावा रस्ता म्हणजे त्या दोनशे अडीचशे मीटर मध पर्यंतची जी जागा आहे ते त्या जागेमध्ये आमचं गावकरी आहो त्याच्या बाहेर रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला बाहेरच्या बाजूला आम्ही जाणार नाही पण शिडको ते काही करत नाही त्याच्यामध्ये ते घोगट आणि मग दोन हजार आठ बारा अरे किती पासून चाललंय एकोणीसशे पंच्याण्णवच्या झोपड्या मुंबईच्या रेग्युलर करावी ठरलं त्यावेळेपासून आम्ही सुरू केलंय त्याच्या अगोदरपासून की पंच्याण्णवच्या झोपड्या रेग्युलर आमची का नाही मग पन्नास दोन हजार मग नंतर दोन हजार सात आठ नंतर दोन हजार दहा बारा हे सगळं होत चाललेलं असताना शिडकोचा कारभार त्याच्यात तयारच नाही आता त्याने आता जे अधिकारीले त्याने आम्हाला सांगितलं की बघा आता कोर्टाचा निर्णय आहे सरकारने ज्याला सांगितलं की दोन हजार बावीस पर्यंतची घरं रेग्युलाइज करा त्याच्या अगोदर अनेक वेळा सांगितलंय पंधरा पर्यंतची करा वीस पर्यंतची करा बावीस ची करा किंवा बाराची करा आठची करा तर ह्या दृष्टीनं तर त्या कोर्टाच्या निर्णयाच्या बाहेर आम्हाला जाता येणार नाही आणि आपल्यालाही जाता येणार नाही आम्हाला गावकऱ्यांना सुद्धा आम्ही सांगणं आहे की त्याच्या बाहेर आपल्याला जाता येणार नाही कारण शेवटी गावातून जाता येताना आम्हाला मेलेल्या माणसाची तिरडी नेत्यांना पण वाकडी विक्री करावी लागते मोटारसायकल आमच्या गावात जात नाही म्हणजे त्याच्यामुळे आम्ही आता हे अनेक विषय मांडलेले आहेत की नवीन घर बांधताना वगैरे रस्ता बंद करू नका रस्त्यात येऊ नका कधीतरी एक दोन लोक करतात आणि मग आम्ही म्हणतो कशाला आपल्याला काय पडलंय त्याचा परिणाम जर आपला सर्व होतं त्यामुळे गावकऱ्यांनी सुद्धा आपल्याला करायचं आहे रस्ता कसा मोकळा ते बघा आपली जागा आहे ती पूर्ण अडवू नका चार घरवाल्यांनी चारही घरांची जागा अडवली तर नवीन पुढच्या बाजूला जाणार तर रस्ता राहील कुठं अशा वेळेला सरकारनं आता एक चांगली योजना काढलेली आहे दोन एफ एस आहे अडीच एफ एस आहे चार एफ एस आहे क्लस्टर योजना म्हणतात क्लस्टर डायरेक्टली क्लस्टर नव्हे पण तीन चार लोक एकत्र या पाच सहा लोक एकत्र या बिल्डरला पण तरी चालेल चार एफ एस जर झाला तर आपल्याला त्याचा फार चांगला फायदा होणार आहे आणि रस्ते राहणार पार्किंगला मोटारसायकल जात नाहीत तर कार जीप सगळी जाऊ शकेल म्हणजे ह्या पद्धतीने करायचं असेल तर ते करायला आपण आता आधुनिक जगात आलो पूर्वीच्या जगातली गोष्ट वेगळी होती मी माझ्या वडिलांची आम्ही आठ भावंड चार भाऊ आणि चार बहिणी मोठ्या काकाची वेगळे धाकट्या काकाची वेगळी ती काय लहानच्या घरात राहणार का त्यामुळे त्याचं रिनोवेशन करायचं झालं तर करावं लागेल मग त्यावेळेला आम्हाला त्या जागेत भागणार नाही आम्हाला नवीन दुसऱ्या शेतकऱ्याची गावकऱ्याची जागा गावठांच्या बाहेर घेता येईल पण ती त्याला आता मर्यादित त्या आतमध्ये राहायला लागेल दोनशे अडीचशे असेल ना तोपर्यंत ती माकडी आखणी सरकार सरकारनं शिडकोनं पहिली करून द्यावी आणि मग त्याच्यामध्ये आम्हाला पहिला माळा दुसरा माळा तिसऱ्या माळा करावा पण जुन्या गावठाणामध्ये या परवानग्या घेतल्याशे करता येणार नाही आपण सगळी जागा अडवली तर जाण्याचे रस्ते आपले बंद होतात पाईपलाईन टाकायला जागा मिळत नाही किंवा आणखीन सर शिडकोनं सुद्धा मध्यंतरी कॉन्क्रीट रस्ते वगैरे केले तर करण्याचं प्लॅनिंग केलं पण त्याला कोणी जागा द्या पायरी आडवी येते दुसऱ्या शेतकऱ्या घरवाल्याची हे नये पण आम्ही आमची गावकरी सुद्धा आम्ही तयार आहोत इथं गव्हाण घरामध्ये आम्ही सर्व पक्ष एकत्र आहोत म्हणजे इथं भाजपचा अडीच वर्षाचा दीड वर्ष काँग्रेसचा एक वर्ष असे की आम्ही सगळे पक्ष एकत्र येऊन आम्ही काय करत असतो इथं साधारणतः शांतता गावकऱ्यांनी आम्ही भांडत असतो बोलत असतो आणि इथं चांगल्या अडतीने चाललंय पण तरी ते येऊन थोडा तोडी करतात त्यांचं म्हणणं आता आम्हाला थोडं पटलेलं आहे की पंचवीस फेब्रुवारी बावीस तारीख इथे आहे पंचवीस फेब्रुवारी बावीस ही कोर्टाने दिलेली तारीख आहे आणि त्याचे ते बांधकाम झालं पाडा म्हणून तर ती पाडायची पाळी येणारी ही शिडकोने बघावं शिडकोनं त्यातील नोंद घ्यावी आणि तशासाठी बांधकाम सुरू झालं जो काम सुरू झालं की त्याने काम बंद करावं मग पाडायची पाळी कशा राहील शिडको झोपते आणि त्याचा परिणाम जर काय होतो झालेली बिल्डिंग झाली पाडा येतात घरवाऱ्याचं गावकऱ्याचं नुकसान होतंय तर त्याच्यामुळे आमचं ते सहकार्य आम्हाला की ठीक आहे ज्या पद्धतीने करायचं ते त्यावेळेस गावकऱ्याने सुद्धा आपल्याला त्याच्यानंतरची बांधकाम बांधकामं जी आहेत ती जर समजा आपल्या ह्याच्यात बसत असतील दोनशे अडीचशे मीटरच्या आतमध्ये पण शिडकोची परवानगी त्याला घ्यावी लागणार आहे आपल्या जुन्या घराचा फोटो ते दाखव द्यावा लागणार आहे आणि तो दाखवा लागेल शिडको आज करते आमचा गावकरी उत्तर नोटीस यांची आली कि उत्तर द्यायला जातोय शिडको मध्ये किंवा नाही माझं जुनं घर होतं त्याचा फोटो लावतो ते अधिकारी फक्त घेतात टाकतात कुठं पत्ता नाही त्याचा रिझल्ट आम्हाला द्यायला पाहिजे काही तुमचं होईल ना होईल करायचं नाही करायचं तर तशा पद्धतीने जे असतं ते छेडकोणं हो तिथं का, काम करणारी माणसं चांगली ठेवली पाहिजे आम्हाला सहकार्य करायला पाहिजे आमच्याकडनं आता आम्ही ठरवलंय त्यांनी अधिकाऱ्यांनी सांगितलं मेंगडे साहेब जे वरती आहेत तिथं त्यांचे हे असिस्टंट हे आलेले आहेत ते शिव आहेत शिव आणि मुख्य हे आहेत तर त्यांनी मान्य केलंय प्रशांत ठाकूर महेश बालदी पदवल आमदार वरण आमदार यांच्या बरोबर सोमवार मंगळवारी वगैरे बैठक घेणार किंवा मुख्यमंत्री आता चाललेत वीस तारखेला दाओसला दावस्टार म्हणजे फॉरेन मध्ये तर ते आल्यानंतर होईल पण तोपर्यंत म्हणजे बांधकाम कुणी करायचं नाही दुरुस्ती रेखा करू काय नको आणि त्याला परवानगी घेऊनच करावी लागतील आणि त्याच्यामधल्या काळात ते तोडा तोडेल त्यांनी यायचं नाही कुठे येऊन आवडतं तोडते नाही करायचं असतं ते युद्धबंदी असते ना शिडकू स्टेटस खूप आळायचं आहे आणि दृष्ट्या आपण सर्वांनी नियम पाळावा नाहीतर मग पुन्हा आम्ही आता जसं आलो ना होतो आपल्या पडवेलला ना घरी म्हणून आम्ही इथे तांबुडतो धावत पुरतो आलो मला नऊ वाजता जे मात्रेचा फोन आला की शेट आता असं झालेला आहे अरे माझं आगघोळ व्हायची अजून आमगोळ आठपण या मी साडे दहा वाजता इथे हजर झालो आता आम्ही ते तेव्हा रोखून धरलं आणि हे करून घेतलं पण त्या ह्याच्या दृष्टीनं या पुढल्या कालावधीमध्ये पाडापाडीची पाळी त्यांच्यावर येऊ नये आपण ती आणू नये आपल्याला जो अधिकार तो मिळाला पाहिजे या दृष्टीनं शिडकोमध्ये किंवा गव्हर्नमेंट कड एक बैठक होईल लवकरच त्यानंतर पुढलं बघू फक्त विरकर सर ठाकूर आणि भरत ठाकूर भरत ठाकूर ना विरकर साहेब इकड़े ए आंध्र कलेक्टर त्यांडिशनल कलेक्टर आहेत बघा तहसीलदार पाडापाडी करणारी माणसं आहेत हा शिंगम त्यांचा इकडे पाडाकाडी करणारा माणसं माणूस आहे तर त्याच्या समोर चर्चा झाली सर्व आणि त्या ह्याच्यातून ठरलंय की जे पंचवीस फेब्रुवारी बावीसच्या नंतरचे जे घर आहे त्याला ना तोडायचं ना ठेवायचं तिथून निर्णय शिडकोकडे येईल त्यावेळेला बघायचं पण नवीन बांधकाम करू नका काय नका त्यांनी तोडायला यायचं नाही असं यांच्या बरोबर त्यांच्या साहेबाच्या भेंडी साहेबाच्या बरोबर सुद्धा झालेलं आहे तर आता मशीन यांनी घेऊन जायचं आणि आपण घरी जायचं परत ती मिटिंग होऊन काय ठरेल ते होईपर्यंत तुम्ही काय परत इकडं कारवाई कुठंच नाही करायची आहे चला अन्या ना तुम्हाला मान्य आहे ना